श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, जानेवारी 2025मध्ये नवीन वर्षातील पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील शनी प्रदोष हा आलेला आहे. तर नवीन वर्षात तुमच्या जीवनामध्ये भगवान शिवशंकराच्या शनिदेवाच्या आशीर्वादाने सर्व काही नवीन आणि सुखकर व्हावे असे शिवपुराणातील प्रदोषचे उपाय आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. उदय तिथीनुसार म्हणजे पंचांगानुसार पौष महिन्यातील शुक्ल पक्षात त्रयोदशी तिथीला शनी प्रदोष आलेला आहे. तर 11 जानेवारी 2025 शनिवारी सकाळी 8:21 हा शनी प्रदोष सुरू होत असून 12 जानेवारी 2025 रविवारी सकाळी 6:34 संपणार आहे. तर उदय तिथीनुसार आपल्याला 11 जानेवारी 2025 शनिवारी या दिवशी शनी प्रदोष साजरा करायचा आहे. पौष शनी प्रदोष दिवशी आपण ज्या भावनेने, श्रद्धेने, विश्वासाने भगवान शिवाला जे सांगितले ते देवादिदेव महादेव आपल्या पदरामध्ये देतात. आपण मनापासून सांगावे, महादेव मनापासून ऐकतात. शिवाचे एक स्वरूप आहे दया, करुणा एक स्वरूप आहेत प्रतीक्षा आणि एक स्वरूप आहे समर्पण. आपण जेवढी प्रतीक्षा करू शकतो तेवढे करावे. वेळ जरूर येते, चांगले जरूर होते, थोडा वेळ लागू शकतो. जर एखाद्याच्या जीवनामध्ये जास्त मोठे संकट असेल तर त्यासाठी वेळ लागतो. एखाद्याचे पूर्वकर्म थोडे जास्त असेल, पापकर्म जास्त असेल तर वेळ लागू शकतो. पण बाबाच्या इथे उशीर आहे पण अंधार नाही असे आहे. त्यामुळे थोडा वेळ द्या. भगवान भोलेनाथ तुमची प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण करून तुम्हाला प्रत्येक संकटातून दुःखातून बाहेर काढतील. प्रत्येक शिवभक्ताला भगवान शिवावर विश्वासाने श्रद्धा ठेवून त्यांची मनापासून उपासना, नामस्मरण हे करायचे आहे. 1. शिवपुराणानुसार नवीन वर्षातील शनी प्रदोष दिवशी हा उपाय करायचा आहे. ज्या व्यक्तीचा व्यापार व्यवसाय चालत नाही अशा भक्तांनी न कुठे तुटलेले खराब झालेले 7 बेलपत्र, एक लोटा जल घ्यावा भगवान शिवशंकराच्या मंदिराचा, आणि जमत असेल ठीक, नसेल तर घरच्या शिवलिंगावरती तुम्हाला एक लोटा जल समर्पित करून 7 बेलपत्र मनोभावे समर्पित करावे. 108 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. त्यानंतर एक लाल कपड्यामध्ये ते 7ही बेलपत्र बांधावेत आणि ही लाल कलरची पोटली आपल्या दुकानामध्ये किंवा जिथे आपला व्यापार व्यवसाय आहे त्या ठिकाणी कुणालाही दिसणार नाही अशा पद्धतीने ही पोटली बांधून द्यावी. 2 ते 3 महिन्यामध्ये तुमचा व्यवसाय सुरळीत चालेल. 2. प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही हे दुःख असतेच. प्रत्येकाच्या जीवनात कोणतेही काम चांगले होत नसेल, व्यापार चांगला चालत नसेल, दुकान चालत नसेल, शेतामध्ये बरकत नसेल, तुम्ही खूप कष्ट करता पण त्यामध्ये पाहिजे तेवढा नफा मिळत नसेल तर आजारानेही तुम्ही खूप त्रस्त झालेला असाल, आजार झाल्यानंतर दुसरा आजार उद्भवत असेल तर शनी प्रदोष दिवशी एक लोटा जलामध्ये 5 बेलपत्र, 1 शमीपत्र आणि 7 अखंड तांदूळ टाकावे. प्रदोष काळामध्ये सायंकाळच्या वेळेस भगवान शंकराच्या मंदिरात जावे. आपल्याला शिवमंदिरात जाताना पायामध्ये चप्पल घालायची नाही.
तर शिवमंदिरात जाताना प्रथम आपल्याला घरामध्ये एक तुपाचा दिवा लावून आपल्या उजव्या हातामध्ये कलश घेऊन जायचा आहे. तिथे गेल्यानंतर भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावरती जल पूर्ण समर्पित करून घ्यायचं आहे आणि झोळी पसरून प्रणाम करायचा आहे. भगवान शंकराच्या दरवाजापाशी 2-3 मिनिट बसून ओम नमः शिवाय स्मरण करावे. सौभाग्यवती स्त्रीने नमः शिवाय ओम असे स्मरण करावे आणि पुरुषांनी ओम नमः शिवाय असे म्हणावे. पती पत्नी दोघेही बसून जप करत असाल तर दोघांनी ओम नमः शिवाय असं स्मरण करावे. भगवान भोलेनाथ आपली झोळी जरूर भरून देतील. 3. पौष महिन्यामध्ये ही पुत्रदा एकादशी येते, त्यानंतर प्रदोष हा पडत असतो. तर नवीन वर्षातील हा शनिवारचा शनी प्रदोष आहे. तर आपल्या वैवाहिक जीवनामध्ये तसेच कौटुंबिक जीवनामध्ये सर्व प्रकाराची सुख समृद्धी प्राप्त होण्यासाठी या दिवशी आपल्याला एक लांब वातीचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर तो दिवा कसा प्रज्वलित करायचा आणि कुठे करायचा, तर ज्यावेळेस आपण शिवमंदिरात जातो तिथे पहिला दिवा प्रज्वलित केलेला असतो. तर आपल्याला माहीत नसते की तो दिवा कोणी प्रज्वलित केला आहे. तर तिथे आपल्याला त्या दिव्यामध्ये फक्त शुद्ध तिळाचे तेल ओतायचे आहे. तर फक्त तुम्हाला त्या दिव्यामध्ये तिळाचे तेल ओतून भगवान शिवाला प्रणाम करून यायचे आहे. त्यानंतर हे तुम्हाला जमत नसेल तर घरच्या मुख्य दरवाजाच्या उजव्या साईडला तिळाच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. पण तो दिवा प्रज्वलित करताना त्याखाली आपल्याला थोडेसे हिरवे मूग ठेवून मगच त्याच्यावरती दिवा ठेवून तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर तो दिवा लांब वातीचा प्रज्वलित करायचा आणि भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांना प्रार्थना करायची आहे. शिवपार्वतीच्या आशीर्वादाने तुमच्या घरावर कुठल्याही प्रकारचे संकट किंवा वाईट बाधा प्रवेश करू शकणार नाही. 4. हा उपाय आपल्याला जो व्यक्ती आजारी आहे, कितीही दवाखाने केले तर त्यातून मुक्तता मिळत नसेल तर हा उपाय श्रद्धेने विश्वासाने करायचा आहे. आपल्याला एक चमचा तूप घ्यायचा आहे, तर शुद्ध गाईचे तूप घ्यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला दुसरे कुठलेही तूप घ्यायचं नाही. गाईचे तूप नसेल तर तुम्ही हा उपाय नाही केला तरी सुद्धा चालेल, कारण त्याचा तुम्हाला काहीही असर किंवा प्रभाव मिळणार नाही. या ठिकाणी जो व्यक्ती आजारी आहे त्या व्यक्तीचे नाव आणि गोत्र बोलून एका बेलपत्रावरती तिन्ही पानावरती कुंदकेश्वर महादेव या महादेवाच्या नामाचे स्मरण करत तिन्ही पानांना एक एक टिपके द्यायचे आहेत. आता हे एक बेलपत्र घ्यायचे आणि भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावरती अशोकसुंदरीच्या स्थानावर मनोभावे समर्पित करायचे आहे आणि त्यानंतर एक लोटा जल समर्पित करावे आणि ते जल अर्पण केल्यानंतर बेलपत्रावरून खाली येते जल, त्यामुळे ते सर्व पाणी आपल्याला एका दुसऱ्या भांड्यामध्ये घ्यायचे आहे आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचे आहे. यामुळे आपल्या घरामध्ये सुख, समाधान आणि शांती प्राप्त होते. 5. पौष शनी प्रदोष दिवशी आपल्याला विशेष करून 3 कामे करायची आहेत. पहिले बेलाच्या वृक्षाची पूजा करून त्यानंतर पिंपळाच्या वृक्षाची पूजा आणि सायंकाळच्या वेळी भगवान शिवाच्या मंदिरात जाऊन दूध, दही, तूप, साखर, मध, पंचामृत बनवून भगवान शिवाचा अभिषेक करावा. यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना लवकर पूर्ण होतात. 6. प्रत्येक व्यक्तीला हा कुठल्या ना कुठल्या कारणाने कर्ज हे घ्यावे लागत आहे, तर त्या कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी तसेच शनीची दशा दूर करण्यासाठी भगवान शिवशंकरांना शुद्ध गाईच्या दुधामध्ये आणि कुठल्याही न तापलेल्या दुधामध्ये काळे तीळ टाकून भगवान शिवशंकराचा अभिषेक करावा. त्यानंतर 108 तिळांनी ओम नमो भगवते रुद्राय नमः या मंत्राचे स्मरण करून महादेवाला अर्पण करावे आणि 108 बेलपत्र महादेवाला अर्पण करावेत. असे केल्याने कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी मार्ग मिळतात. 7. शनी प्रदोष दिवशी एक पिंपळाचे पान घेऊन त्याच्यावरती आपल्याला पिवळे चंदन, केशर, गुलाबजल असे मिश्रण तयार करून त्यापासून त्या पानावरती ओम शनेश्वराय नमः असे लिहून भगवान शिवशंकरांना समर्पित करावे. असे केल्याने जो काही शनिदोष आहे तो दूर होतोच, पण शनीचे बल कमी होते आणि भगवान शिवाचा आशीर्वाद कायम राहतो. 8. प्रदोष दिवशी ही भगवान शिवशंकरांना समर्पित आहे, त्यामुळे प्रत्येक महिन्यात हा प्रदोष येतो. कुठल्याही प्रदोषला आपल्या घराजवळील कुंडीमध्ये त्याच मातीचे शिवलिंगाचा आकार द्यावा आणि शिवलिंग तयार करावे आणि त्या शिवलिंगाचे विधिवत पूजा करावे. पूजा झाल्यानंतर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करावा आणि तो विझल्यानंतर एक लोटा जल अर्पण करून ते शिवलिंग विसर्जन करावे. प्रदोष दिवशी असे शिवलिंग बनवून पूजा केल्याने 12 धाम केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते. 9. पौष महिन्यातील शनी प्रदोष आहे, तर या शनी प्रदोष दिवशी आपल्याला आपल्या मनामध्ये जी काही तुमची मनोकामना आहे ती हृदयापासून भगवान शिवशंकरांना सांगायची आहे आणि आपल्या उजव्या हातामध्ये एक काळी मिरी आणि काळ्या तिळाचे 7 दाणे घेऊन भगवान शिवाला समर्पित करायचे आहेत. तर येणाऱ्या प्रदोषपर्यंत तुमची कामना पूर्ण झालेली असेल. 10. शिवपुराणामध्ये असे म्हटले आहे की प्रदोष शिवरात्र सोमवार हा भगवान शिवाला समर्पित आहे. तर या दिवशी प्रदोष काळामध्ये भगवान शिवशंकरांच्या शिवालयात जाऊन शिवलिंगापाशी एक दिवा प्रज्वलित करावा किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे बेलपत्राचे झाड असेल तर तिथे एक दिवा प्रज्वलित करावा. असे केल्याने घरामध्ये लक्ष्मी सदैव विराजमान राहते. 11. वर्षातील पहिला शनी प्रदोष आहे, तर 2025 या वर्षातील जे तुमचा शनी प्रदोष आहे, साडेसाती आहे, दूर करण्यासाठी शनी प्रदोष दिवशी एक काजळाची डब्बी घ्यावी. ती आपल्यावरून 21 वेळा उतरवावी. ती उतरवत असताना आपल्या मनामध्ये भगवान शिवशंकरांचे स्मरण करावे आणि काशी विश्वनाथाचे नाम घ्यावे. त्यानंतर त्या डब्बेला एका झाडाखाली एकांतात जाऊन खड्डा खणून ती काजळाची डबी पुरून द्यावी. तो खड्डा मातीने दाबून द्यावा. त्या व्यक्तीचा शनिदोष समाप्त होतो. काशी विश्वनाथाचे नाव घेऊन ती काजळाची डबी पुरावी, शनिदोष समाप्त होतो. 12. शनी प्रदोष दिवशी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करावा. असे केल्याने त्या जातकाला भगवान श्री शनेश्वर कधीही परेशान करत नाही. समजा एखादा मोठा आजार शनी महाराजांच्या कारणाने झाला असेल, चांगले काम करता करता उलट होत असेल तर पिंपळाच्या झाडाची जी साल असते त्या सालीला घासून चंदन बनवून भगवान शंकरांना थोडेसे एक लोटा जलामध्ये टाकून अर्पण करावे, म्हणजे त्या जलाने अभिषेक करावा.
विधिवत पूजा करून पिंपळेश्वर महादेवाचे नाव घेऊन ती घासलेली साल आहे त्याचा एक तिलक भगवान शंकराला लावावा आणि त्याचाच थोडासा भाग आपल्या कंठावर आणि मस्तकावर लावायला प्रारंभ केल्याने हळूहळू जी विपरीत दिशा आहे ती सुधारण्याला प्रारंभ होतो. 13. वर्षातील पहिला शनिप्रदोष आहे, तोही पौष महिन्यातील शनिप्रदोष आहे. तर या दिवशी आपल्याला एका मोठ्या वाटीमध्ये किंवा पसरत एखाद्या भांड्यामध्ये मोहरीचे तेल घ्यायचे आहे आणि त्यामध्ये आपली सावली पाहायची आहे. तर याला सावली दान करणे असे म्हणतात. तरी सावली आपल्याला शनी मंदिरामध्ये दान करायचे आहे. तर हे तेल शनी मंदिरामध्ये तुम्हाला दान करायचे आहे. आपल्या क्षमतेनुसार, इच्छेनुसार गरीब आणि गरजूंना यथाशक्तीने पैसे द्यावे. असे केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. 14. शनी प्रदोष दिवशी मुख्य प्रवेशद्वारावरती घोड्याची नाल लावावी. असे मानले जाते की असे केल्याने कुटुंबातील प्रत्येक सदस्याची वाईट नजरेतून बाधेतून बचाव होतो. तसेच प्रत्येक सदस्याच्या जीवनामध्ये प्रत्येक क्षेत्रात प्रत्येक कार्यात यश मिळते. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. पण मैत्रिणींनो, आपण या ठिकाणी कुठेही अंधश्रद्धा पसरवत नसून ही आध्यात्मिक पुराणातील शिवपुराणातीलच उपाय आहे, तेच मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. धन्यवाद.